एकवीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. दुसऱ्याच्या मनातलं ओळखणं ही फारशी मोठी विद्या नाही. त्याच्या मनातलं ओळखायचंय, त्याच्या मनाशी आपलं मन एकरूप झालं की आपल्याला कळायला लागतं. पण अंतःकरण शुद्ध असेल तरच ते साधेल. हे साधण्याच्या काही क्रिया असतात, त्या क्रिया चालू असतात तोपर्यंत ती शक्ती राहते. त्या क्रिया बंद झाल्या की ती नाहीशी होते. जो मनुष्य या शक्तीचा बाजार मांडतो त्याच्याजवळ भगवंताची कृपा असेलच असं मात्र नाही, आणि ती नाही म्हणजे काहीच नाही. मनोगत कळायला एकमेकांना एकमेकांची भाषा कळायला पाहिजेच असं नाही. समजा तेलंगणातला एक भिकारी आपल्या दारी भीक मागायला आला आणि तो एक तेलंगी गाणं म्हणू लागला. त्या गाण्याचा अर्थ आपल्याला मुळीच कळत नाही, पण हा भीक मागतोय हे आपण ओळखतो. त्याचप्रमाणे मनोगताचा भावार्थ कळतो. प्रत्यक्ष वाक्याचा अर्थ कळला नाही तरी हरकत नसते. ऐकणारा खऱ्या उत्सुकतेनं आला असेल तर सांगणाऱ्याचा भावार्थ त्याला आपोआप कळेल. पण ऐकणारा तसा आला नसेल तर सांगणाऱ्यानं स्पष्ट सांगून सुद्धा त्याला कळायचं नाही. तत्वज्ञान हे कायम आणि कधीही न बदलणार आहे. स्थलकालानुसार निराळ्या भाषेत ते मांडावं लागतं इतकंच. समजा आपण गाडीत बसून दिल्लीला चाललो, गाडी दर क्षणी पुढं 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 जाते, पण आपण आपल्या जागेवर बसूनच असतो. त्याप्रमाणे परिस्थिती सारखी बदलत असते, पण आपण जर भगवंताला चिकटून राहिलो तर खात्रीनं आपण आपल्या नियोजित स्थळी पोहोचू शकू. मग परिस्थिती कितीही बदलू दे. देहात आल्यावर आपलं ज्याच्याशी जे जे कर्तव्य आहे ते बरोबर करणं हे रामचरित्राचं सार आहे आणि हे प्रत्येकानं जाणलं पाहिजे. रामासमोर जाऊन मी अमुक अमुक करतो आहे असं त्याला सांगावं आणि आपल्या कार्याला लागावं. भगवंताला स्मरून काम करत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्याच इच्छेनं आहे असं समजून काम करावं.
जो असं करेल त्याला समाधान झालंच पाहिजे. भगवत कृपेनं मी सगळी कृत्य करतो असं म्हटलं म्हणजे मग अभिमान वाढेलच कशाला. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. माझं चुकतं कुठं हे पाहावं. तर्कशास्त्र शिकून तर्कटी बनू नये. तसंच संतांच्या अनुभवी वचनांकडं फार चिकित्सेनं पाहू नये. संतांचं सांगणं अगदी सोप्या भाषेत असतं. गंमत अशी की भगवंत आहे की नाही इथं बसूनच लोक चिकित्सेला सुरुवात करतात आणि मग मोठ्या घोटाळ्यात पडतात आणि शेवटी आहे तिथंच थांबण्याची त्यांच्यावर पाळी येते. म्हणजे त्यांची प्रगती खुंटते. याकरता भगवंताचं बूड कायम ठेवून चिकित्सा करावी. देहरूप गावाहून रामरूप गावाच्या प्रवासामध्ये रामनाम हीच उत्तम शिदोरी आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.